मित्रांनो, आजची कथा आहे एका कमनशिबी बापाची. रात्रीचे जवळपास 12 वाजले होते. रोहित आणि प्रीती आपले दैनंदिन काम संपवून नुकतेच झोपले होते. पण झोपण्यापूर्वी प्रीतीने तिच्या वडिलांना बऱ्याचदा फोन केला, पण त्यांचा फोन बंद येत होता. आता त्यांना झोपून नुकतेच 10 मिनिट झाली होती की तेवढ्यातच प्रीतीच्या फोनची रिंग वाजली. प्रीती हॅलो बोलण्याच्या आधीच तिकडून आवाज आला, प्रीती बाळा, मला वाचव, मला वाचव बाळा, नाहीतर मी मरून जाईन. आपल्या वडिलांचा आवाज ऐकून प्रीतीच्या पायाखालची जमीनच सरकली. प्रीतीने घाबरूनच विचारले, बाबा काय झालं तुम्हाला? हॅलो बाबा, माझा आवाज येतोय का? हॅलो हॅलो बाबा. पण कदाचित तोपर्यंत फोन कट झाला होता. प्रीतीने घाबरून तिच्या नवऱ्याला उठवले आणि रडत रडत सगळी गोष्ट रोहितला सांगितली. रोहितने पटकन गाडी काढली आणि प्रीतीला घेऊन तो तिच्या घरी पोचला. तर तिच्या घराला कुलूप होते. ते पाहून प्रीती आणखीच घाबरली. आता एवढ्या रात्री कुणाला विचारूही शकत नव्हते, त्यामुळे रोहितने कुलूप तोडून घरात प्रवेश केला. प्रीती घाबरतच तिच्या वडिलांच्या खोलीत गेली. तेव्हा तिथे वडिलांना पाहून तिला मोठा धक्काच बसला. तिने धावत जाऊन वडिलांना मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागली. आपल्या वडिलांची अशी अशी स्थिती पाहून तिचे अश्रूच थांबत नव्हते. सकाळ झाल्यानंतर त्यांचा मुलगा आणि सून जेव्हा घरी आले तेव्हा ते खूप आनंदात होते. पण जेव्हा त्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तुटलेले पाहिले तर त्यांना धक्काच बसला. ते धावतच आपल्या वडिलांच्या खोलीत पोचले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते चौघे थरथर कापत होते, कारण समोरचे दृश्य पाहून कोणीही घाबरून पळून गेले असते. मोठा मुलगा आणि सून एवढे घाबरले होते की ते त्यांच्या रूममध्ये जाऊन बसले आणि दरवाजा आतमधून बंद करून घेतला. आज त्यांना तो दिवस आठवला ज्या दिवशी आईवडील त्यांच्या घरी आले होते आणि त्यांनी त्यांच्यासोबत, अहो तुमचे आईवडील आत्ता आपल्या घरी आले आहे ते ठीक आहे, पण पुढील वर्षी बाबा रिटायर्ड होणार तेव्हा मला हे नका सांगू की ते लोक इथे आपल्यासोबत येऊन राहतील म्हणून. मी तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सांभाळते हेच खूप आहे. मी तुमच्या आईला जेवढे काम सांगते तेवढेच काम ती करते. स्वतःच्या मनाने एक कामही करत नाही. आता कालचीच गोष्ट बघा ना, मी काल किचनमध्ये काम करत असताना आईला घराला झाडू मारायला सांगितलं तर फक्त झाडू मारूनच त्यांनी बसून घेतलं. पण असं नाही की झाडूनंतर लगेच लादी पुसून घ्यावी म्हणून. काही बोलायला गेले तर तुमचे वडील लगेच म्हणतात की या वयात तुझ्या सासूला काम सांगशील का? या वयात चार चार पोळ्या खाऊ शकता तर मग काम का नाही करू शकत?
मेघा तिचा नवरा राहुलला म्हणत होती. तेव्हा राहुल म्हणाला की अरे हळू बोल जरा, तुला माहीत आहे ना बाबा रिटायर होणार आहेत, तर का म्हणून त्यांच्याशी पंगा घेत आहेस? म्हातारी लोक रागाच्या भरात त्यांचा निर्णय लगेच बदलतात. माझी आई साधीभोळी आहे, गोड बोलून तिच्याकडून काम करून घेत जा. बाबांनी घर बांधण्याचा निर्णय घेतला आहे तर ते त्यांच्या घरी राहतील, मग ते का म्हणून येतील इथे राहायला? थोडे दिवस सहन करून घे, त्यानंतर तूच या घरची कारभारीण होशील, कारण या घरची मोठी सून म्हणून तुझाच अधिकार आहे. मेघा म्हणाली, उगाच मला खोटी स्वप्न दाखवू नका. माझ्या आईवडिलांनीही मला हेच सांगितले होते, पण तुमच्या आईने चांगले चांगले दागिने बनवून त्यांच्या मुलीला दिले आणि सेवा मात्र माझ्याकडून करून घेतात. मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते की जर त्यांनी घरची कामं केली नाही तर त्यांची उद्याची तिकिटे काढून आणा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईल. मेघा बडबडत निघून गेली. संध्याकाळी मेघा तिच्या सासूला म्हणाली की आई, फक्त देवाला दिवा लावून घरची कामं होणार नाहीत, जरा हातपाय हलवा आणि घरची कामंही करायला घ्या. दुपारची भांडी पडली आहेत, जाऊन तेवढी भांडी पुसून ठेवा, तेव्हाच तर मी रात्रीचा स्वयंपाक करणार. तेव्हा मेघाचे सासरे प्रकाशराव म्हणाले, सुनबाई भांडी खूप जास्त आहेत, तुझी हरकत नसेल तर मी भांडी घासून देऊ का? तिचे गुडघे खूप दुखत आहेत. मेघा म्हणाली, बाबा मी सुद्धा आधी 4 लोकांचा स्वयंपाक करायची, पण आता 6 लोकांचा करतेच ना. त्रास मलाही होतो, पण मी कधी तक्रार करते का? आणि रोज संध्याकाळी जेव्हा सासूबाई तुमच्यासोबत देवळात, पार्कमध्ये फिरायला जातात तेव्हा त्यांचे पाय दुखत नाही का? तुम्ही हे का नाही सांगत की त्या मला मदत करतात तर तुम्हाला त्याचा त्रास होतो? आता भांडी तुम्ही घासून द्या किंवा त्यांना सांगा, मला फक्त भांडी घासलेली हवी. एवढं बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली. तेव्हा उषाताई म्हणाल्या, अहो तुम्ही का म्हणून सुनबाईसोबत वाद घालता? तिचेही म्हणणे बरोबर आहे. आपण इथे राहत आहोत तर तिचीही कामे वाढलीच की. आणि असेही उभे राहूनच भांडी घासायची आहेत, मला काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. थोडेच दिवस मग सर्व काही ठीक होईल. तुम्ही जाऊन तुमच्या खोलीत आराम करा. एवढे बोलून उषाताई भांडी घासू लागल्या. एक आठवड्यानंतर प्रकाशराव उषाताईंना म्हणाले की उषा, आपण काही दिवसांसाठी आपल्या धाकट्या मुलाकडे जाऊन येऊ. त्यांनी लगेच फोन लावला तर त्यांच्या लहान सुनेने फोन उचलला आणि म्हणाली, माफ करा बाबा, तुम्ही आता इथे नाही येऊ शकत, कारण मी माझ्या माहेरी आली आहे. ते घरी एकटेच आहे. तुम्ही तेथे गेला तर ते एकटे काय करतील? तुम्ही आहात तिथेच थांबा. असेही काही महिन्यांनी तुम्ही रिटायर्ड व्हाल, तोपर्यंत घरही बांधून होईल, मग आम्हीच तुम्हाला तिथे भेटायला येऊ. मग आता इथे येऊन उगाच आमचा आणि तुमचा वेळ का वाया घालवताय? एवढं बोलून तिने फोन ठेवून दिला.
प्रकाशराव म्हणाले, सगळेच माझी रिटायर्ड होण्याची वाट पाहत आहेत. बघू मी रिटायर्ड झाल्यानंतर कोण माझ्यासाठी किती वेळ काढतो ते. काही दिवसांनी प्रकाशराव उषाताईंना घेऊन परत निघून गेले. हळूहळू वेळ निघून गेला. प्रकाशरावांच्या रिटायरमेंटची वेळही जवळ आली होती. प्रकाशरावांनी त्यांच्या आयुष्याची कमाई ते घर बांधण्यात खर्च केली. शिवाय रिटायर्ड झाल्यानंतर जे काही पैसे त्यांना मिळाले तेही घरावर खर्च केले. त्यांनी विचार केला की त्यांच्या स्वप्नातल्या घरात उरलेले आयुष्य सुखाने जाईल. पण देवाने काहीतरी वेगळेच ठरवले होते. रिटायर्ड होताच दोन्ही मुलांनी त्यांच्या आवडीनुसार घरातील खोल्या निवडून घेतल्या आणि एक लहान खोली प्रकाशराव आणि उषाताईंना मिळाली. पण तरी त्यांनी कोणतीही तक्रार केली नाही. ते त्यातही खुश होते. काही दिवसांनी मोठ्या मुलाची बदली त्याच शहरात झाली म्हणून तो त्याचे सामान घेऊन वडिलांच्या घरी शिफ्ट झाला. मग काय, मेघाच्या घरची लोक सतत यायचे, त्यामुळे खोल्यांची कमी भासू लागली. एक दिवस मेघा म्हणाली, बाबा तुम्ही मागच्या बाजूला नोकरांसाठी जी खोली बनवली आहे ती खोली पण मोठीच आहे. मी तुमचे सामान तेथे ठेवून देते. आपल्या घरी असेही कुठे नोकर राहायला येणार आहेत आणि घर तर घरच असतं ना. प्रकाशराव उषाताई यांच्याकडे पाहून म्हणाले, काय वेळ आली आहे माझ्यावर. माझ्याच घरात मला नोकरांच्या खोलीत राहावे लागत आहे. उषाताई म्हणाल्या, सुनबाईला बोलण्यापेक्षा आपल्या मुलाला बोला. संध्याकाळी राहुल घरी आला तेव्हा प्रकाशराव त्याला म्हणाले, बाळा राहुल, तू जरा सुनबाईला समजावून सांग, ती आम्हाला नोकरांच्या खोलीत शिफ्ट करत आहे. त्यावर राहुल म्हणाला, बरोबर तर बोलत आहे मेघा. तुम्ही घराला अशी फरशी बसवली आहे की कधीही तुमचे पाय घसरून खाली पडण्याची भीती वाटते आणि जर कमी जास्त काही लागलं तर या म्हातारपणात कोण तुमची सेवा करणार? आणि एक गोष्ट अजून सांगतो, उगाच मेघासोबत वाद घालू नका. इतके दिवस आईने तुमचे म्हणणे ऐकले म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुमची सूनही तुमचे ऐकून घेईन. मुलाचे हे उत्तर ऐकून प्रकाशरावांना धक्काच बसला. आजही मी माझ्याच पेन्शनवर जगतोय तरी माझ्यावर इतका रुबाब. ते रागाच्या भरात काही बोलणार होते पण उषाताईंनी त्यांना थांबवले. हे घर बांधताना मी किती स्वप्न पाहिली होती, पण आज माझी एक एक स्वप्न तुटत असताना मला दिसत आहे. आपला धाकटा मुलगा राजेश सांगायचा की घर झाल्यावर तुम्हाला भेटायला येईन, पण तो फक्त दिवाळीला येतो आणि स्वतःचे प्रॉब्लेम सांगून माझ्याकडून पैसे घेऊन जातो आणि परत कधीच येत नाही. त्यावर उषाताई म्हणाल्या, अहो तुम्ही रागावू नका, मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी अंगणात बसून दोघे चहाचा आस्वाद घेत होते. तेवढ्यात राहुल येऊन म्हणतो की बाबा चला, मी तुम्हाला तुमची खोली रिकामी करण्यासाठी मदत करतो. बघा मेघाने ती खोली किती स्वच्छ करून दिली तुमच्यासाठी. प्रकाशराव म्हणाले, तू पुन्हा मला ते सांगायला इथे आलायस? एकदा सांगितलेले समजले नाही का तुला?
राहुलने रागाच्या भरात प्रकाशरावांच्या खुर्चीला इतक्या जोरात लाथ मारली की प्रकाशराव खुर्चीसकट उलटसुलट खालीच पडले. मी विचार करत होतो की प्रेमाने सांगितले तर तुम्ही समजून घेणार, पण नाही, तुम्हाला धक्के देत घराबाहेर काढले असते तर बरे झाले असते. इतकी मेहनत करावी लागली नसती मला. राहुल संतापून उषाताईंना म्हणाला, समजावून सांग तुझ्या म्हाताऱ्याला, नाहीतर त्याची काही खैर नाही आता. नंतर बोलू नको की मुलाने वॉर्निंग दिली नाही. मुलाचे असे बोलणे ऐकून प्रकाशराव यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. उषाताईंनी त्यांना आधार देत दुसऱ्या खुर्चीवर बसवले. राहुल तिथून रागातच निघून गेला. प्रकाशरावांनी उषाताईंकडे पाहिले तेव्हा त्या म्हणाल्या की, हो चला, आपण त्या खोलीत काही दिवस राहून बघू. नाही आवडलं तर आपण पुन्हा आपल्या खोलीत येऊ. प्रकाशराव काहीच बोलू शकले नाही. ते त्यांचे सामान घेऊन त्या खोलीत काय गेले, त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या नजरेतूनही उतरले. आधी ते आईवडिलांना फक्त इज्जत देत नव्हते, पण आता दोन वेळचे जेवणही खूप मुश्किलीने देऊ लागले. जी लोक आपल्या आईवडिलांचा विचार करत नाही तर ते आपल्या बहिणीला काय विचारतील? प्रीती तिच्या संसारात मग्न होती. कधीकधी फोन करून त्यांच्या तब्येतीबद्दल विचारपूस करायची ती. बघता बघता स्वतःसाठी आणि प्रकाशराव यांच्यासाठी जेवण बनवण्याची जबाबदारी उषाताई यांच्यावरच आली. त्यांच्या मुलांकडे तर त्यांच्याशी बोलायलाही वेळ नव्हता आणि मनात जागाही नव्हती. जर प्रकाशरावांनी मुलाला काही विचारलं तर तो उलट चार गोष्टी त्यांना ऐकवायचा आणि बिचारे समाजाच्या भीतीने शांत बसायचे. एक दिवस उषाताईंची तब्येत बरी नव्हती म्हणून प्रकाशरावांनी त्यांच्या सुनेला जेवण बनवून द्यायला सांगितले. तेव्हा मेघा म्हणाली की, घरात जेवण फुकट मिळत नाही. तुमच्या पेन्शनचे पैसे तुमच्याच औषधांमध्ये खर्च होतात आणि रिटायरमेंटचे सर्व पैसे तर तुम्ही या घराला लावले. आता या घरात तुमच्या लहान मुलाचा हिस्सा आहे, मग मीच का म्हणून तुमची सेवा करू? तिथे फ्रीजमध्ये ब्रेड ठेवला आहे, तो द्या त्यांना खायला, असे म्हणत तिने त्यांच्या तोंडावर दार लावून घेतले. बिचारे प्रकाशराव शेजारी पाजारीही जेवण मागू शकत नव्हते. ते काय म्हणाले असते की मुलगा आणि सून घरात असूनही आमच्याकडून भीक मागून खात आहे. ते डोळ्यात पाणी आणि हातात ब्रेड घेऊन उषाताई यांच्याकडे गेले. उषाताईंनी त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांना काय घडलं असेल याचा अंदाज आला. त्या म्हणाल्या, माझ्यासाठी का म्हणून तुम्ही त्या कुणाकडे भीक मागता? प्रकाशरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. उषाताई म्हणाल्या, तुम्हाला अशा अवस्थेत पाहून मी इथेही सुखाने नाही राहणार.
फक्त एकदा शेवटचं मला तुमच्या हाताने पाणी पाजता का? प्रकाशराव उषाताईंचा हात हातात घेऊन रडतच म्हणाले की उषा, असे बोलू नकोस. मी तुझ्याविना कसा जगू? या जगात माझं आपलं असं कोणीही नाही. असे म्हणत प्रकाशरावांनी उषाताईंच्या तोंडात पाण्याचा एक घोट टाकला. त्यानंतर त्यांनी त्यांचे डोळे कायमचे बंद केले. प्रकाशरावांनी त्यांच्या मुलीला फोन केला. प्रीती घाबरून विचारू लागली, काय झालं बाबा, एवढ्या रात्री फोन केलात? प्रकाशराव म्हणाले, प्रीती, तुझी आई आपल्याला कायमची सोडून निघून गेली आणि आता मलाही जायचं आहे तिकडे. प्रीतीला काहीच सुचत नव्हते. ती मोठमोठ्याने रडू लागली. तिचा आवाज ऐकून रोहित झोपेतून जागा झाला आणि प्रीतीला विचारू लागला, काय झालं प्रीती? ती म्हणाली, रोहित, गाडी काढा, आई आपल्याला सोडून निघून गेली. रडत रडत तिने तिच्या भावाला फोन केला तर तो म्हणाला की संध्याकाळपर्यंत ती चांगली होती, मग अचानक काय झाले? प्रीतीला आश्चर्य वाटले की एकाच घरात राहून त्यांना हेही माहीत नाही. ती घरी पोचली आणि आपल्या वडिलांना मिठी मारून ढसाढसा रडू लागली. तिचे वडील दगडासारखे बसले होते. मुलीने पुन्हा पुन्हा विचारले तेव्हा प्रकाशरावांनी घडलेली घटना सांगितली. सर्व विधी पार पाडल्यानंतर प्रीतीने तिच्या भावाला सांगितले की आता वडिलांना तुमची गरज आहे, त्यांना मागच्या खोलीत ठेवू नका. त्यावर राहुल म्हणाला की माझीही पुन्हा बदली होणार आहे, पण आईची तब्येत बरी नव्हती म्हणून मी बोलू शकलो नाही. दोघा भावांनी ठरवलं की हे घर आणि जमीन विकून वडिलांना कायमस्वरूपी आपल्यासोबत घेऊन जावं. पण प्रकाशराव ते घर सोडू इच्छित नव्हते. प्रीतीने त्यांना खूप विनवणी केली की माझ्यासोबत चला, पण ते म्हणाले की या घरात तुझ्या आईच्या खूप आठवणी आहेत, मी हे घर सोडून तुझ्यासोबत कसा येऊ शकतो? शिवाय शेजारी पाजारी खूप चांगले आहेत, काही प्रॉब्लेम झाला तर तुला नक्की कळवेन. इतकं बोलून सगळे ज्याच्या त्याच्या घरी परतले. आता प्रकाशराव आजारी राहू लागले. 2-3 दिवसापासून त्यांची तब्येत जास्त खराब होत होती. मुलाला आणि सुनेला सांगितले तर त्यांनी दुर्लक्ष केले. ते 2 दिवस झाले जेवलेही नाहीत आणि त्यांच्या खोलीतून बाहेरही पडले नाहीत. त्यांना त्यांचे हातपाय देखील हलवता येत नव्हते. तेवढ्यातच त्यांचा मुलगा त्यांच्याजवळ येऊन म्हणाला की बाबा, आम्ही आज रात्री बाहेर जात आहोत, मुलांनाही बरं वाटेल जरा. तेव्हा प्रकाशराव म्हणाले की मला अजिबात बरे वाटत नाही, तुम्ही आता कुठेही जाऊ नका, माझ्या आजूबाजूलाच राहा. कधी मी शेवटचा श्वास घेईल सांगता येत नाही. मुलगा म्हणाला, बाबा, म्हणजे आम्ही तुमच्या मरणाची वाट बघत बसू का? कुठे जाऊ नको का? आम्हाला आमचे आयुष्य आहे की नाही? त्यावर मेघा म्हणाली, अहो चला, तुम्ही कुठे यांचे ऐकत बसता, यांची रोजचीच नाटकं झाली आहेत. एवढं बोलून मुलगा आणि सून तेथून निघून गेले. प्रकाशराव मागून आवाज देऊ लागले, पण त्यांनी मागे वळून पाहिले नाही. शिवाय बाहेर जाताना घराला कुलूप देखील लावले.
प्रकाशराव बिचारे खूप रडत होते. त्याच रात्री त्यांच्या छातीत अचानक खूप दुखायला लागले. मुलांना बऱ्याचदा फोन केला पण त्यांनी जाणून बुजून फोन उचलला नाही. तर त्यांनी मुलीला फोन केला तर त्यांची मुलगी एका आवाजात धावत आली. पण तोपर्यंत प्रकाशराव सर्वांना सोडून कायमचे त्यांच्या बायकोजवळ निघून गेले होते. तेव्हा अचानक प्रीतीची नजर त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीवर पडली. रोहितने ती चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. त्यामध्ये लिहिले होते की मी माझी काही महत्त्वाची कागदपत्रे वकिलांकडे ठेवली आहेत. तुझ्या भावांनाही याबद्दल सांग. पण पुढे तेच कर जे या चिठ्ठीमध्ये लिहिले आहे. त्यांनाही कळायला हवे बाप बापच असतो आणि जेव्हा स्वतःला त्रास होतो तेव्हा बाप काहीही करू शकतो. प्रीती हे ऐकून खूप रडू लागली, कारण आठवड्यापूर्वीच प्रीतीने त्यांना खूप प्रेमाने जेवण भरवले होते. त्यांच्यासोबत खूप छान गप्पा मारल्या होत्या आणि त्यांना झोपवून ती तिच्या घरी निघून गेली होती. आईवडील गेल्यानंतर आता प्रीतीचे माहेर संपले होते. सकाळी जेव्हा मुलगा आणि सून घरी परतले तेव्हा वडिलांना पाहून भीतीने थरथर कापू लागले, कारण आज त्यांच्यामुळेच प्रकाशरावांचे निधन झाले होते. जर त्यांनी डॉक्टरांना वेळेत दाखवले असते तर आणखी काही दिवस प्रकाशराव जिवंत राहू शकले असते. निधनाची बातमी कळताच त्यांचा छोटा मुलगा राजेश सुद्धा तिथे पोहोचला होता. त्यानंतर वडिलांवर अंत्यविधी करण्यात आली आणि त्यानंतर सर्व नातेवाईक आपापल्या घरी निघून गेले आणि प्रीती देखील तिच्या घरी निघून गेली. सर्वजण गेल्यानंतर दोघे भाऊ संपूर्ण घरात दागिने आणि संपत्तीची कागदपत्रे शोधू लागले, पण कुणालाच काही मिळाले नाही. जेव्हा त्यांनी प्रकाशराव यांचे मित्र वकील साहेबांना विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की सगळी कागदपत्रे माझ्याकडे सुरक्षित आहे, पण योग्य वेळ आल्यावर ते तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्हाला एक वर्षभर वाट पाहावी लागणार आहे. पण लक्षात ठेवा, त्यावेळेस तिथे प्रीतीचे असणे आवश्यक आहे. बराच काळ गेला. वडील गेल्यानंतर भावांनी प्रीतीची विचारपूस करणेही सोडून दिले. एक वर्षानंतर राहुलने फोन केला, कशी आहेस प्रीती? प्रीती म्हणाली, मी बरी आहे भाऊ, आज कशी आठवण झाली माझी? त्यावर राहुल म्हणाला, अरे बहिणीची आठवण यायला कोणते कारण गरजेचे आहे का? तुला हे सांगण्यासाठी फोन केला आहे की आई आणि वडिलांचे एकत्रच वर्षश्राद्ध करत आहोत. राजेशसुद्धा त्याच्या कुटुंबियांना घेऊन येत आहे. बाबांच्या घरातच त्यांचे श्राद्ध ठेवले आहे. त्यामुळे तू सुद्धा तुझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन ये. प्रीती विचार करत होती की आज अचानक माझ्या भावांच्या मनात माझ्याबद्दल एवढे प्रेम कसे काय निर्माण झाले? काल लहान भावाचा फोन आला होता. त्याच्याही बोलण्यात खूप गोडवा होता. प्रीतीला आश्चर्य या गोष्टीचे वाटत होते की ज्या आईवडिलांना जिवंत असताना सतत अपमानास्पद वागणूक दिली आणि आज सगळ्यांना एकत्र बोलावून त्यांची श्राद्ध करत आहे.
संध्याकाळी जेव्हा रोहित घरी आला तेव्हा प्रीतीने रोहितकडे तिचे मन हलके केले. तिला त्या सगळ्या गोष्टी आठवू लागल्या जेव्हा तिचे दोघे भाऊ वेगवेगळे राहत होते तेव्हा आपल्याच आईवडिलांसाठी त्यांच्याकडे टाईम नव्हता आणि जेव्हा कधी ते त्यांच्या घरी यायचे तेव्हा त्यांना दोन वेळचे जेवण मी सुखाने कधी दिले नाही आणि मी जर काही बोलले तर ते मलाच ऐकवायचे की तूही त्यांची मुलगी आहे, मग तू का नाही त्यांची काळजी घेत. रोहितने मला बरेचदा सांगितले की प्रीती, तू आईबाबांना इथे आपल्या घरी राहायला घेऊन ये, पण मी त्यांना सांगितले की अहो तुम्हाला कळत नाही, आई ऐकणार नाही आणि समाज काय म्हणेल. आई या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेत असते हो. बाबा त्यांचे मन माझ्याकडे बोलून हलके करतात. आता मला हे कळत नाही की ते लोक आज आपल्याला तिथे का म्हणून बोलावत असतील आणि ते इतके आदराने. तेव्हा रोहित म्हणाला की आपल्याला बाबांची इज्जत समाजात राखून ठेवण्यासाठी तिथे जावेच लागेल. तू काळजी करू नकोस, मी ऑफिसला रजा घेतो आणि मग आपण तिथे जाऊया. 2 दिवसांनी दोघे आपल्या भावांच्या घरी पोचले. श्राद्ध खूप चांगल्या प्रकारे पार पडले, कारण सगळ्यांना आशा होती की आज त्यांना खूप पैसे मिळणार. तर प्रीती तिच्या आईवडिलांच्या आठवणीत खूप रडत होती. सगळे गेल्यावर वकील साहेबांनी सगळ्यांना एकत्र बोलावले. प्रीती आणि रोहित त्यांच्या घरी जाऊ लागले तेव्हा वकील साहेबांनी त्यांनाही थांबवले आणि म्हणाले की नाही नाही जावई बापू, तुम्ही असे जाऊ शकत नाही, कारण इथे तुमची उपस्थिती आवश्यक आहे. तुमच्याशिवाय इथे काहीही शक्य नाही. मग त्यांनी सगळ्यांसमोर दागिने, रोकड आणि काही कागदपत्रे टेबलावर काढून ठेवले. त्यात प्रकाशरावांनी लिहिलेले पत्र देखील होते. ते पत्र वकील साहेबांनी सगळ्यांसमोर वाचून दाखवले. सर्व दागिने आणि FD प्रीतीसाठी आहे. माझे हे मोठे घर बालाश्रम आणि उषा वृद्धाश्रमासाठी आहे आणि त्याची जबाबदारी रोहित आणि प्रीती यांना दिली जावी, कारण ज्या मुलांना स्वतःच्या आईवडिलांना सांभाळता आले नाही ते इतर लोकांना काय सांभाळणार. मी त्यांना या शेवटच्या जबाबदारीतूनही मुक्त करत आहे. रोहित हे पाहून आश्चर्यचकित झाला. प्रीती तर हे ऐकून विचार करू लागली की बाबांनी एवढी मोठी जबाबदारी तिच्यावर सोपवली होती. त्यावर मेघा रागातच म्हणाली की अच्छा, तर त्यांना नोकरांच्या खोलीत काय शिफ्ट केले तर त्यांनी मरता मरता या गोष्टीचा बदला आमच्याकडून असा घेतला. मला जर या गोष्टीची जराही कल्पना असती तर मी कधीच या घरी राहायला आली नसती. तेव्हा लहान सून म्हणाली, अरे ताई, तुम्ही त्यांच्यासोबत जे केले ते केले, पण मी काय केले होते? माझ्यासोबतही त्यांनी अन्यायच केला ना. तेव्हा प्रीती म्हणाली, तुम्हाला जराही लाज वाटत नाही? जेव्हा तुम्हाला तुमचे कर्तव्य पार पाडायचे होते तेव्हा सगळ्यांनी माघार घेतली. एकीने कडू शब्द बोलून टोमणे मारून त्यांना जेमतेम दोन वेळचे जेवण दिले, तर दुसरीने प्रत्येक वेळी काही ना काही कारणाने आपल्या जबाबदारीतून हात झटकले आणि आज त्यांच्या या निर्णयावर बोट ठेवत आहात.
माझ्या बाबांनी जाता जाता जे केलं ते चांगलंच केलं. मला काहीच करावं लागलं नाही. दोघे भाऊ प्रीती आणि रोहितला बोलू लागले की तुम्ही नक्कीच बाबांचे कान भरले असतील, कारण त्यांच्या शेवटच्या क्षणी तुम्हीच त्यांच्याजवळ होते, तुम्हीच त्यांना असं करायला सांगितलं असणार. तेव्हा रोहित म्हणाला, बाबांना काही शिकवायची गरज नव्हती, ते स्वतःच खूप समजदार होते. त्यांनाही माहीत होतं तुमच्या मनात त्यांची काय आणि किती इज्जत आहे. तुम्ही लोकांनी थोडी त्यांची इज्जत केली असती आणि त्यांच्यासाठी थोडा वेळ काढला असता, त्यांची काळजी घेतली असती तर तुम्हाला आज हा दिवस पाहायला लागला नसता. तुमच्या भविष्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करीन, कारण तुमच्या मुलांनी पाहिले आहे तुम्ही तुमच्या आईवडिलांना कशी वागणूक दिली आहे. चल प्रीती, बाबांनी दिलेली जबाबदारी पार पाडायची आहे. प्रीतीने वकील साहेबांना सांगितले की हे दागिने विकून मला माझ्या बाबांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करायचे आहे आणि ही FD बाबांची आठवण म्हणून मी माझ्याजवळ सुरक्षित ठेवीन. जेव्हा कधी या आश्रमाला पैशांची अडचण येईल तेव्हा मी हे पैसे तिथे खर्च करेन. मी मुलगी असली तरी प्रत्येक वर्षी माझ्या आईवडिलांचे श्राद्ध याच उषा आश्रमामध्ये करीन. आता बाबांनी त्यांची शेवटची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, ती मी पूर्ण करण्यास पुरेपूर प्रयत्न करीन. मेघा म्हणाली, तरी मी तुम्हाला सांगत होते की तुमचे वडील जितके साधेभोळे दिसतात असे अजिबात नाही, ते आतून खूप कपटी मनाचे होते. हाच न्याय केला का त्यांनी आपल्यासोबत? प्रीती तिच्या समोर येऊन म्हणाली, थोडी तरी लाज बाळगा वहिनी, तुमची मुलेही हे सर्व ऐकत आहेत. जितकी तुम्ही माझ्या आईवडिलांसाठी केल्या त्याच्या दुप्पट तुम्ही त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे. मला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण मी कधीच काही बोलली नाही. वाटलं होतं की आज ना उद्या तुम्हाला तुमची चूक लक्षात येईल आणि तुम्ही आईवडिलांसोबतचे तुमचे नाते सुधाराल, पण नाही. भीती तर आता या गोष्टीची वाटते की जेव्हा तुमची मुले तुमच्यासोबत असे वागतील तेव्हा. तुमच्यासारख्या लोकांसोबत आता मला कोणतेही नाते ठेवायचे नाही. ज्या लोकांना आपल्याच आईवडिलांसाठी वेळ मिळाला नाही ते माझ्यासाठी काय वेळ काढतील? चला निघते मी, असे बोलून प्रीती तिच्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल करू लागली. अनेक वर्षानंतर दोन्ही भावांसोबत तेच झाले जे त्यांनी त्यांच्या आईवडिलांसोबत आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत केले होते. मुले मोठी झाली आणि त्यांच्या मॉडर्न बायकांनी त्यांच्या सासू सासऱ्यांना घरातून हाकलवून वृद्धाश्रमात पाठवून दिले. आज ते चौघेजण वृद्धाश्रमात कसेबसे आपले दिवस काढत आहे. मित्रांनो, जे तुम्ही आज इतरांसोबत कराल ते तुम्हाला इथेच या जन्मीच फेडावे लागणार. तर मग मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.